रविवारी भाद्रपद शुद्ध त्रयोदशीच्या मुहूर्तावर सोलापूर शहर परिसरात घरोघरी गौराईंचं मोठ्या भक्तिमय तसंच मंगलमय वातावरणात आगमन झालं.
रविवारी भाद्रपद शुद्ध त्रयोदशीच्या शुभमुहूर्तावर सोलापूर शहर आणि परिसरात घरोघरी गौराईंचं आगमन मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडलं. सकाळपासूनच महिलांमध्ये आणि कुटुंबांमध्ये उत्सवाचं वातावरण दिसून आलं. पारंपरिक परंपरा जपत वाजत गाजत गौराईंचं स्वागत करण्यात आलं. सोलापूरकर महिलांनी पारंपरिक नऊवारी साडी, डोक्यावर फुलांची वेणी आणि हातात बांगड्यांनी सजून गौराईची आरास केली. घराघरांमध्ये आकर्षक रांगोळ्या, सजावटीचं सामान, फुलांची मांडणी आणि पारंपरिक पितळी भांड्यांमध्ये गौराई विराजमान झाल्या. अनेक ठिकाणी ढोल ताशांच्या निनादात गौराईंचं स्वागत करण्यात आलं. गौराई म्हणजे स्त्री शक्तीचं, सौंदर्याचं आणि समृद्धीचं प्रतीक. सोलापुरात विशेषतः महिलांमध्ये हरतालिका व्रत पाळण्याची परंपरा आहे. दोन दिवस गौराईंची पूजा केली जाते आणि तिसऱ्या दिवशी विधिवत पूजन करून त्यांचं विसर्जन केलं जातं. शहरात सर्वत्र तसंच ग्रामीण भागामध्येही गौराई आगमनाचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यावर्षी पर्यावरणपूरक सजावटीला सोलापूरकरांनी पसंती दिल्याचं दिसून आलं. मातीच्या मूर्ती, नैसर्गिक फुलं आणि स्थानिक पातळीवरील कलाकुसर वापरून आकर्षक आरास करण्यात आली आहे. सोलापूरची पारंपरिक भक्तिगीतं, ओव्या आणि भजनांच्या माध्यमातून गौराई पूजनाच्या सोहळ्याला भक्तिमय वातावरण लाभलं. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आलेल्या गौराईंच्या आगमनानं शहरात चैतन्य निर्माण झालं असून पुढील काही दिवस सोलापूरकर घराघरांमध्ये भक्तिभाव, सौंदर्य आणि समृद्धीचा उत्सव साजरा करत आहेत. गणपती बाप्पांच्या आगमनानंतर तिसऱ्या दिवशी घरोघरी गौराईंची स्थापना करण्याची पूर्वापार परंपरा आहे. सोलापुरातही अनेक वर्षांपासून ही प्रथा मोठ्या श्रद्धेनं पाळली जाते. दोन दिवसांच्या या उत्सवात गौरींची पूजा, नैवेद्य आणि विविध पारंपरिक पदार्थांनी घरं सुगंधित झाली आहेत. महिलांनी विशेषतः फुलांची आणि आकर्षक सजावट करून गौराईंचं स्वागत केलं. या निमित्तानं अनेक ठिकाणी महिलांनी एकत्रित येत पारंपरिक पद्धतीनं गौराईंचं स्वागत करून मनोभावे पूजा केली. सोलापूर शहरातील बाजारपेठांमध्ये गौराईंसाठी लागणाऱ्या वस्तू, फुलांचे हार आणि सजावटीच्या सामानाची खरेदी मोठ्या प्रमाणात झाली.